व्हॅलेंटाईन डे हा जगभरात प्रेमासाठी सर्वात खास दिवस मानला जातो. दरवर्षी चौदा फेब्रुवारी रोजी साजरा केला जाणारा हा दिवस आपलं प्रेम व्यक्त करण्याची एक सुंदर संधी देतो. पण त्यासाठी सात फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी असा संपूर्ण आठवड्यात प्रेम दिवस साजरे केले जातात, ज्याला व्हॅलेंटाईन वीक असं म्हणतात. या आठवड्यातील प्रत्येक दिवसाचं एक खास महत्त्व आहे. नेमकं या आठवड्यात जे दिवस साजरे केले जाणार आहे त्याचं काय महत्त्व आहे आणि कोणत्या वारी कोणता दिवस असणार आहे ते आपण पाहूया. सात फेब्रुवारी म्हणजेच शुक्रवार या दिवशी गुलाब दिवस या नावाने प्रेमी गुलाबांची देवाणघेवाण करतात. लाल गुलाब प्रेमाचं प्रतीक आहे, तर पिवळं गुलाब मैत्रीचं आणि नवीन सुरुवात दर्शवण्याचं प्रतीक आहे. आठ फेब्रुवारी Propose day म्हणजेच शनिवार हा दिवस तुमच्या क्रशला किंवा प्रिय व्यक्तीला प्रपोज करण्याची सर्वोत्तम संधी घेऊन आलेला दिवस आहे. नऊ फेब्रुवारी रविवार chocolate day. नातेसंबंधामध्ये गोडवा आणण्यासाठी चॉकलेट हा सर्वोत्तम मार्ग आहे. या दिवशी लोक त्यांच्या जोडीदारांना चॉकलेट भेट देतात. दहा फेब्रुवारी सोमवार म्हणजेच टेडी डे. टेडी बेअर हे प्रेम आणि आपुलकीचं प्रतीक आहे. हा तुमच्या प्रिय व्यक्तीला टेडी डे देऊन तुम्ही साजरा करू शकता. अकरा फेब्रुवारी प्रॉमिस डे, त्या दिवशी येतो मंगळवार. या दिवशी प्रेमी एकमेकांना वचन देतात, ज्यामुळे त्यांचं नातं अजून घट्ट आणि मजबूत होतं. बारा फेब्रुवारी बुधवार हग डे. मिठी मारणं हा प्रेम आणि आपुलकी दाखवण्याचा सर्वात सुंदर मार्ग आहे. हा दिवस प्रियजनांना मिठी मारून साजरा केला जातो. तेरा फेब्रुवारी kiss Day, या दिवशी गुरुवार येतो. किस हे प्रेम आणि जवळकीचं प्रतीक आहे. या दिवशी प्रेमी किस करून आपलं प्रेम व्यक्त करतात. चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे म्हणजेच त्या दिवशी शुक्रवार येतो. हा प्रेमाचा सर्वात खास दिवस मानला जातो, जेव्हा लोक त्यांच्या प्रियजनांना खास भेटवस्तू आणि संदेश पाठवतात. तुमच्या प्रियजनांचा व्हॅलेंटाईन वीक कसा खास बनवायचा ते आपण पाहूया. हा प्रेमाचा आठवडा खास बनवण्यासाठी तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीला सुंदर गुलाब, chocolate, surprise gifts, romantic dresses आणि प्रेमळ संदेश देऊ शकतात. प्रेमसंबंध दृढ करण्यासाठी हा आठवडा उत्तम आहे. तर हा व्हॅलेंटाईन आठवडा तुमच्या प्रियजनांसोबत साजरा करा आणि प्रेम संस्मरणीय बनवा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.